तर माझ्या मागच्या छायाचित्रावरून आणि या कमानीवरून तुम्हाला समजलंच असेल की मी आत्ता कुठं उभी आहे ते. kolhapuraतील मंगळवार पेठेतील साठमारी फ्रेंड्स सर्कल यांनी जो किल्ला साकारला आहे त्या ठिकाणी मी आज उभी आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी त्यांनी जिंकलेल्या दुर्गांच्या प्रतिकृती आपल्या पूर्ण महाराष्ट्रात दिवाळी सणावेळी बनवल्या जातात. काही महिन्यांपूर्वी युनेस्कोने बारा दुर्गांना जागतिक वारसा स्थळ म्हणून प्रमाणित केलं. गेले अनेक वर्ष साठमारी फ्रेंड्स सर्कल अशा अनेक प्रतिकृती तयार करून लोकांची मनं जिंकत आहेत. ह्या अप्रतिम किल्ल्याचं परवा दिवशीच उद्घाटन झालं आणि त्यांनी हा साकारलेला किल्ला आज आपण इथं बघणार आहोत. चला तर मग तो किल्ला कोणता आहे हे आज आपण पाहणार आहोत. तर आता आपण बघतोय साठमारी फ्रेंड्स सर्कलनी जो किल्ला उभा केलेला आहे त्या किल्ल्याजवळ मी आहे. तुम्ही बघू शकता की आपण प्रतापगडावर ज्या वेळेला जातो त्यावेळेला प्रतापगड हा आपण वरून बघतो, पण प्रतापगड पूर्ण त्याचं उभारणी कशी आहे, त्याचे गडकोट, त्याचे पूर्ण त्याची बांधणी कशी आहे हे आज आपल्याला या प्रतिकृतीतून पाहायला मिळतंय. गडावर जर तुम्ही बघितलं तर तिथं विहीर, त्यानंतर प्रतापगडावर असणारं प्रत्येक मंदिर, तसंच तिथं असणारे नगारखाने, बुरुज हे उभे केलेले आहेत त्यांनी. अगदी सेम टू सेम प्रतिकृती यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर ही प्रतिकृती बनवणारे इथले कार्यकर्ते, साठमारी फ्रेंड्स सर्कलचे कार्यकर्ते आज माझ्याबरोबर आहेत. तर जाणून घेऊया या मागचं त्यांचं कष्ट आणि त्यांची ही मेहनत. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, प्रथमेश किरण अतिग्रे.
बर, हा किल्ला बनवण्यासाठी तुम्हाला किती दिवस लागले?
आम्ही हा किल्ला बनवण्यासाठी एक महिना तर लागला, कारण का ह्या वर्षी आम्हाला कमी दिवस मिळाले, त्यामुळे फक्त एक महिन्यात आम्ही हा किल्ला उभा केला.
किती जणांची टीम असायची तुमची किल्ला बनवण्यासाठी?
आम्ही एकूण मिळून एक चौदा जण आहे, चौदा ते पंधरा जणांनी हा किल्ला बनवला.
किल्ला बनवलेला.
हम्म.
मग किल्ल्यासाठी लागणारं साहित्य म्हणा किंवा किल्ल्यासाठी जे आता तुम्ही जे हे सगळं वापरलेलं आहे ते कशा पद्धतीनं उभं केलं?
अ, हे हे जी माती आहे ना, लाल माती, ती आम्हाला एक ऐंशी पोती माती लागली.
हम्म. हम्म.
ती आम्ही आम्हीच काढून आणले, ती माती भरून आणली. तर ती शाडू मातीची एक दहा पोते आम्हाला शाडू माती लागली पूर्ण तटबंदी करण्यासाठी, आणि बाकीचे दगड वाळू असे बेस करण्यासाठी जे ते अगणित आहेत ते सांगण्यासारखं नाही.
हम्म. हम्म. बर. हा कोणता किल्ला आहे म्हणून सांगितलं तुम्ही?
किल्ले प्रतापगड.
किल्ले प्रतापगड. बरं, या किल्ले प्रतापगडावर आता तुम्ही जे उभं केलेलं आहे सगळं, त्याबद्दल थोडंसं सांगा, म्हणजे काय काय आहे आणि इथे आपल्याला काय काय बघायला मिळणार?
खरं म्हणजे आता यामधलं किल्ले प्रतापगडावर बघण्यासारखं फक्त आता राहिला इथे भवानी मातेचं मंदिर एकच आहे, ती तिथं आता सध्या तिथं आहे.
हम्म. हम्म.
बाकी यामधले तुम्हाला त्यात काही बघायला मिळण्यासारखं काही नाहीच आहे तिथं.
हा, म्हणजे तुम्ही ज्या वेळेला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी गड जिंकला त्यानंतर जे हे गडावर होतं ते सगळं तुम्ही आता ह्या प्रतिकृतीमध्ये दाखवलेलं आहे.
अशा पद्धती. हा, होय होय होय,
पण आता जर प्रतापगड बघायला गेलं तर त्यामध्ये फक्त आपल्याला ते मंदिरच दिसेल.
मंदिरच दिसतंय फक्त, बाकी सर्व तिथनं आता अवशेषच फक्त बघायला मिळतात.
मंदिरच. हम्म.
असं म्हणजे आम्ही पहिल्यापासून आम्ही ठरवले की ह्या वर्षीचा ह्या म्हणजे आता सध्या स्थितीतला गड न करता जो शिवकालीन गड होता तोच करायचा आमचा पूर्ण प्रयत्न असतोय दरवर्षी.
हम्म. हम्म. बर.
त्यामुळं आता हा किल्ला आम्ही दाखवलाय, पण ह्याच्या मागच्या वर्षी आम्ही जो किल्ला केला होता तो म्हणजे एकदम असा ज्वलंत विषय होता, तो म्हणजे दोन विशाळगड.
हम्म.
म्हणजे सध्याच्या स्थितीतला विशाळगड पण केला होता आणि आत्ताच्या स्थितीतला पण विशाळगड केलं, अशी कंपॅरिझन केले होते.
हम्म.
म्हणजे आम्ही दरवर्षी काय करतो की किल्ला फक्त करत नाही, तर किल्ल्याच्या मागचा एक इतिहास असतोय तो आम्ही करतोय.
हम्म.
मग ह्या वर्षी काय झालं की जो आपला पहलगाम अटॅक झाला त्यामध्ये कसा दहशतवाद वाढतोय आपल्या भारतात, मग त्या कन्सेप्टवर आम्ही आधारित शिवाजी महाराजांनी त्यावेळी पण त्यांच्या वेळी जेव्हा असाच दहशतवाद वाढत होता त्यावेळी अफजल खानाला तसा फाडला होता त्यांनी.
हम्म. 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 बरोबर.
ती कन्सेप्ट आम्ही घेऊन फक्त दहशतवाद कसा संपवायचा असतोय यामधून एक संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
केलेलं आहे. म्हणजे तुमचं हे साठमारी फ्रेंड सर्कल आहे. म्हणजे मी बघते की अगदी पहिल्यापासूनच तुम्ही अप्रतिम इथं किल्ले उभे करता, अगदी छान लोकांचा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय. किती वर्ष झाली तुमचे तुम्ही इथं हे किल्ले साकारत आहे?
आम्ही एकदम लहान असल्यापासून करतोय, तरी आम्हाला एक बारा वर्ष तर झाली किल्ला करतोय आम्ही.
बारा वर्ष झालं.
बारा वर्ष झाली.
आणि आता हा जो तुम्ही म्हणजे महाराष्ट्रातीलच म्हणावा लागेल की असा हा भव्य तुम्ही किल्ला साकारलेला आहे, मग तुम्हाला नागरिकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
खरं म्हणजे आमची म्हणजे एक आम्ही एक ठरवलंय की किल्ला नंबरात घालायचा नाही, म्हणजे आमची ते हेच आहे, कारण का आम्ही किल्ला हा करतोय नंबरासाठी आणि ह्याच्यासाठी करणार, फक्त आमच्यामुळं बाकीची जी लहान मुलं आहेत त्यांना प्रेरणा मिळायला पाहिजे.
हम्म. हम्म.
शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो पुढच्या पिढीला असाच सुपूर्त करायला पाहिजे, कळायला पाहिजे.
कळायला पाहिजे.
कारण का आता फक्त आपण पुस्तकात वाचतोय नाहीतर टीव्हीला बघतोय आणि सगळं ॲनिमेटेड झाले, ओरिजिनल कसं होतं काय होतं हे माहित नाही.
हम्म.
आणि खरी शिवाजी महाराजांची ओळख म्हणजे गडकोट आहेत, त्याशिवाय आपल्याला काय समजत नाही शिवाजी महाराज कसे होते काय होते, फक्त आपण पुस्तकात वाचतोय.
बरोबर. हम्म.
खरं ओरिजिनल मध्ये जर त्यांचा अनुभव आहे तर गडकोट फिरल्याशिवाय ते समजत नाही.
समजत.
त्यामुळे फक्त आम्ही गडकोट करतोय, तिथं कोणाला जर जायला जमलं नाही हे बघून तरी प्रेरणा घेऊन ती तिथे जातील, काहीतरी आपल्या.
हम्म. हम्म.
कडून काहीतरी मदत होईल असं काहीतरी करतील, हा एकच संदेश आहे आमच्या मंडळाकडून.
अ, आता आपण बघतो की गणपती असू दे, दसरा असू दे, आपण एखादा मांडव किंवा मंडळ उभा करतो गणपती आणि दुर्गेसाठी. आज तुम्ही प्रतापगड इथं अ, हा किल्ला साकारला आणि याच्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यासाठी पण एक तुम्ही असं सेट उभा केलेला आहे. मग ही मेहनत तुमची कशी आहे?
खरं म्हणजे आम्ही हा गड म्हणा नाहीतर हे म्हणून आम्ही करत नाही, आम्ही हा एक सण म्हणूनच साजरा करतोय आमच्यासाठी तरी. त्यामुळं गणपतीमध्ये सर्वजण सेट उभा करतात, ते त्यातून आम्हाला एक कन्सेप्ट आली की आपण दरवर्षी किल्ला करतोय, पण त्याच्या मागचा जो सेट असतो तो फक्त आपण मांडव घालतोय आणि साईडला पडदे सोडतो. ह्या वर्षी काहीतरी किल्ल्याला अनुसरूनच काहीतरी करायला हवं असं होतं, म्हणून गणपतीत एकदा आम्ही गेलो होतो डेकोरेशन बघायला, सजावट बघायला, त्यामधून एक कन्सेप्ट सुचली की आपण पण असं काहीतरी करू शकतोय. त्यामधून आम्ही हे सर्व मग सेटअप असा उभा करायचा ठरवला आणि तो मग केला.
अ, ह्याचा ऐकून आता म्हणजे तुम्ही हे इतकं छान अ, प- प्रतिकृती तयार केलेली आहे, इतका छान सेटअप तुम्ही केलेला आहे, मग ह्याचा उद्घाटन सोहळा कशा पद्धतीनं झाला?
खरं म्हणजे उद्घाटन सोहळा किल्ल्याचा हे कन्सेप्ट म्हणजे आम्हीच ती रोवल्या, अजूनपर्यंत कोण करतंय नाही करतंय आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात करते हे तर अजून आम्ही ऐकलेलं पण नाही. गेल्या आम्ही आता पाच वर्ष आहे, हे पाचवं वर्ष आम्ही उद्घाटन सोहळा साजरा करतोय या गोष्टीचं. आणि ह्या वर्षीचा उद्घाटन सोहळा असा होता की आम्ही शाहूगर्जना ढोलताशा पथक आणलं होतं, साऊंड सिस्टीम म्हणजे साऊंड सिस्टीमवर फक्त शिवाजी महाराजांची गाणी, ती पण अनाउन्समेंटसाठी आणि थोडंफार गाणी शिवाजी महाराजांची असू देत त्यासाठी लाठीकाठी. आणि परत एक आपण शिव शिवप्रताप सीन साजरा केला होता शिव शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा. त्यामुळं एवढी जास्त आम्हाला ती क्रेज निर्माण झाली की आम्हाला आता फोन आले की तुम्ही हे जे केलंय त्यासाठी आम्हाला गणपतीमध्ये पण हाच किल्ला आम्हाला उभा करायचा आहे, त्यासाठी तुम्ही येऊ शकताय काय, यासाठी आम्हाला ती एवढी मोठी प्रसिद्धी झाली. त्यासाठी आम्ही त्यांना सांगतो की आम्ही हा किल्ला केलाय आमची हाऊस म्हणून, म्हणजे आम्हाला काहीतरी यातून सांगायचं ह्यासाठी केलाय, कुठल्या डेकोरेशनसाठी आणि ह्यासाठी केलाय, फक्त शिवाजी महाराजांसाठी हा फक्त गड केलाय. आणि हे फक्त आम्ही सकाळपासून आणि हे करत नव्हतो, सगळी अशी म्हणजे आमची कामाची पोरं असल्यामुळे रोज संध्याकाळी दहाला जेवण आलीत ना तर दहा ते रात्री दोन तीन चार कधी होईल त्यावेळी आम्ही हा किल्ला उभा केलेला आहे.
बरोबर आहे. अ, खूप सुंदर असा तुम्ही हा किल्ला आज उभा केलेला आहे. तर आज आपण बघितलं की साठमारी फ्रेंड्स सर्कलने अ, प्रतापगड हा अगदी त्याची प्रतिकृती खूप सुंदर पद्धतीनं साकारलेली आहे. जर आज आपण प्रतापगडावर गेलो तर आपल्याला तिथं यापैकी काहीच बघायला मिळणार नाही, पण जिथं अ, मंदिर आहे ते एक तुळजाभवानीचं मंदिर आपल्याला बघायला मिळेल. पण यांच्या संदेशातून आज आपल्याला कळतंय की गडकोटांची, तर त्यांनी आज आपल्याला खूप असा सु- सुंदर संदेश यातून दिलेला आहे की आत्ताची प्रतापगडाची काय अवस्था आहे आणि आत्ता जो त्यांनी प्रतापगड उभा केलेला आहे तो पूर्वीचा प्रतापगड म्हणजे गडकोटांची डागडुजी करणं किंवा त्याचं अ, सुंदरीकरण किंवा त्याचं तसंच त्याचं पुनर्वसन करणं किती गरजेचं आहे आणि हल्लीच्या मुलांपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पोचणं किती गरजेचं आहे हे आज आपल्याला इथं समजलेलं आहे. तर तुम्हीही हा देखावा नक्की पाहायला या, तुम्हालाही हा देखावा खूप आवडेल.
आणि अ, तर सुंदर पद्धतीनं त्यांनी हा गड उभा केलेला आहे. maza maharashtranews साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.